माझी विनंती आपल्यामार्फत बच्चू कडूंनी या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये. यापुढे सुद्धा जो आहे बच्चू कडूंना या ओबीसीच्या मताची नक्कीच आवश्यकता भासणार आहे.
बच्चू कडू यांनी ओबीसींच्या अन्नात माती कालवू नये, त्यांनाही निवडून येण्यासाठी ओबीसींच्या मतांची गरज आहे, असंच प्रकाश शेंडगे म्हणतात. एक प्रकारे ओबीसी नेत्यांनी बच्चू कडूंना एक इशाराच दिलाय.
त्यांचं नाव बच्चू पण आहे आणि आडनाव कडू पण आहे काय, आणि म्हणून त्यांना बच्चू आणि कडू मी म्हणलो. काय समजते बोलण्याच्या विभागात ते आलेलं आहे, पण त्यांचं नाव जे आहे ते बच्चू कडू आहे. आणि ते नक्कीच ओबीसीसाठी ते गोड काहीतरी बातमी जी आहे ती देतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु गेल्या तीन चार दिवसापासून बघतोय ते ओबीसीच्या अन्नात मातीच घालवायचं काम जे आहे ते बच्चू कडू करत आहेत. माझी विनंती आपल्यामार्फत बच्चू कडूंनी या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये. हा गरीब समाज आहे, शेवटी बच्चू कडूंना निवडून येण्यामध्ये सुद्धा या ओबीसींचा जो आहे तो मोठा वाटा त्यांना निवडून येण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. आणि यापुढं यापुढं सुद्धा जो आहे बच्चू कडूंना या ओबीसीच्या मताची नक्कीच आवश्यकता भासणार आहे. पण माझी अजून विनंती आहे त्यांच्या त्यांच्याकडे की बा तुम्ही ह्या ओबीसीच्या अन्नात माती घालू नये, त्यांच्या ओबीसीच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते कसं करता येईल, कसं ह्या यांचं भविष्य कसं टिकवता येईल याच्यासाठी प्रयत्न त्यांनी करावा अशी आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे.
बच्चू कडू हे सरकार आणि जरांगेंमध्ये समन्वयाची भूमिका पार पाडत होते. अनेक बैठका या बच्चू कडू आणि मनोज जरांगेंमध्ये झाल्या, पण जरांगेंची मनधरणी करण्यात बच्चू कडू आणि सरकार कमी पडले. त्यानंतर बच्चू कडू यांनी जाहीरही केलं, आता ते जरांगेंसोबत आंदोलक म्हणून आहेत. जरांगेच्या मुंबईच्या दिशेने निघालेल्या पदयात्रेतही बच्चू कडू सहभागी झाले होते. ते पुन्हा या पदयात्रेत सहभागी होणार देखील आहेत. त्यामुळेच एक प्रकारे बच्चू कडू जरांगेंना साथ देत आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाच्या बाजूने बच्चू कडू उभे असल्याचं चित्र आहे. त्यातूनच आता ओबीसी नेत्यांचा बच्चू कडू यांच्यावर हा रोष दिसतोय आणि त्यातूनच हा इशारा देण्यात आलाय. यावर बच्चू कडू काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.